नमस्कार.
श्री जिवती मातेची आरती. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. श्रावण येताची आणू प्रतिमा, ग्रहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षदा घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जिवती जननी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊया, सुवासिनींना भोजन चणे देऊया. हळदी कुंकू दूधही देऊया, जमुनी आनंदे आरती गाऊया. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जिवती जननी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुची यांना. माता या तुझला करती प्रार्थना, पूर्ण करी त्यांची मनोकामना. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जिवती जननी. तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जिवती जननी.